सगळ्यात म्हणजे war is the last resort of a warrior.
होय,
त्याच्या आधी तो हर प्रकारे प्रयत्न करतो की युद्ध होऊ नये. श्रीकृष्ण काही रणछोडदास नव्हता, त्यांनी स्ट्रॅटेजिकल पॉलिटिकल प्लॅनिंग केलं,
जिथे जे करायला पाहिजे तिथे ते केलं.
ते केलं. आणि मग युधिष्ठिर वर गेला, त्याच्यासोबत एक कुत्रं होतं श्वान, मग ते शेवटपर्यंत. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे स्थान आहे Swargarohini नावाचं, there is a mountain Swargarohini नावाचं, आणि it is अनकॉन्क्वर्ड.
हो, हे स्थान आहे. होय, बर. Shivaji Maharaj आग्र्यातून परत का आले? ते स्वराज्यासाठी आलेले. थोडक्यात मला म्हणायचं काय, मला कोणाला कमी नाही लेखायचं, ते राजपूत राजे ग्रेटच होते, त्यात काय वादच नाही, पराक्रम आहे, सगळं आहे. पण जिथे जे करायला पाहिजे in the greater future, foreseeable future म्हणून ते केलं. शिवाजी महाराज तिथून लिटरली पळून आले आग्र्याहून.
सुटका केली त्यांनी स्वतःची.
होय, सुटका केली. तर जे करायला हवं होतं ते त्यांनी केलं.
एक केकई प्रदेश म्हणून आहे, प्रेझेंट जम्मू काश्मीर.
हम्म.
केकई प्रदेशातले जे लोक होते ना, extreme strength, extreme fighting skills आणि व्हॅलर ह्याच्यासाठी फेमस होते.
हम्म. हम्म.
आणि हा राजा लढला कौरवांकडून.
हम्म.
कैकई रामायण काळातली रामाची आई ही तिथूनच आलेली.
हम्म.
गांधार जे प्रेझेंट कंदहर आहे, काबूल, कंदहर, गांधार नरेश, गांधारी यांचा इतिहास प्रचंड मोठा आहे. तक्षशिला हे त्यांचं कॅपिटल होतं, जे तक्षशिला सध्याच्या रावळपिंडी पाकिस्तानमध्ये.
अरे होय,
तक्षशिला विद्यापीठ आपल्याला माहिती आहे, नालंदा आणि तक्षशिला हे जे वर्ल्ड रिनाउंड.
प्राचीन.
आणखी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कौटिल्य म्हणजेच चाणक्य हे तिथे प्रोफेसर होते चंद्रगुप्त मौर्यांच्या काळात.
काय काय खरोखर. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
प्राग ज्योतिषपूरबद्दल आपण बोललो.
हो हो हो.
वृंदावन, मथुरा. आता मथुरेपासून दहा किलोमीटरवरती वृंदावन आहे. मला पूर्वी असं वाटायचं की वृंदावन आणि गोकुळ एकच आहे, वेगवेगळी नावं असणारी सेम ठिकाणं आहेत का, तर तसं नाही, थोडंसं पुढे मागे.
हम्म. हम्म.
म्हणजे गोकुळ
माझ्या मते पूतनेच्या वधानंतर
हां हां त्यांनी शिफ्ट केलं आपलं लोकेशन.
त्यांनी शिफ्ट केलं.
तर म्हणजे बेसिकली गोकुळ हे मथुरेपासून पंधरा किलोमीटरवर आहे आणि वृंदावन दहा किलोमीटरवर आहे असं.
हम्म. हो, बर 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 बर
आता एक्झॅक्ट डिस्टन्स नाही सांगता येणार की हे एकमेकांपासून किती आहेत, पण हे वेगळी स्थानं आहेत, जवळच आहेत.
बर.
पण कंटिन्युअस जे त्यांना भय ग्रासत होतं ना, त्यामुळे त्यांनी पण त्यांचं स्थान वृंदावनापासून गोकुळाला केलं होतं.
हम्म.
अंगदेश आहे, गोंडा नावाचं स्थान आहे युपीमध्ये, खीर भवानी माता मंदिर.
हो, अंगदेशचा बराचसा भाग असा बंगाल, ओडिसा असा बराच शेअर्ड भाग आहे माझ्या मते.
यू पीमध्ये पडतो हा भाग.
हो, पण शेअर्ड भाग आहे म्हणजे.
अच्छा, बॉर्डरवरती.
होय होय होय.
ओके, म्हणजे जे कर्णाचं जे होतं अंगदेश, एक केकई प्रदेश म्हणून आहे, प्रेझेंट जम्मू काश्मीर, तर तो केकई प्रदेश आहे.
हा, कर्णाचं. हा. हम्म. हम्म. काही काही अ, तिकडची होती का?
नाही, हा कदाचित कदाचित मला असं वाटतंय त्या नावावरून. <laughs> हे केकय प्रदेशातले जे लोक होते ना, extreme strength, extreme fighting skills आणि व्हॅलर ह्याच्यासाठी फेमस होते.
हम्म. हम्म.
आणि हा राजा लढला कौरवांकडून. तू म्हणलास ते बरोबर आहे, कैकई रामायण काळातली रामाची आई ही तिथूनच आलेली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महाभारत काळी धृष्टकेतू नावाचा राजा होता.
धृष्टकेतू, राईट. मला वाटतं धृष्टकेतूची मुलगी अम, भद्रा क- भद्रा
हां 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 ती हां राईट.
ही कृष्णाला दिली होती.
आणि त्यांच्यामध्ये जे पाच होते राजे किंवा प्रिन्स, त्यांच्यात बरेच मतमतांतरं झाली.
हम्म. हम्म. हम्म.
काही पांडवांकडून लढले, काही कौरवांकडून लढले.
हम्म.
आणि मग ही जी मुलगी दिली गेली कृष्णाला, त्याच्यावरनंही बरंच काय काही झालं. आणि हे अक्षौहिणी सेनेत मिक्स झाले होते त्यांचे झेंडे घेऊन इतिहास.
हम्म. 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 हम्म.
आणि नंतर हीच सगळी ट्राईब ही खाली म्हैसूरला पण शिफ्ट झाली, असंही आहे.
बर.
त्याच्यानंतर काय मद्रदेश, हिमालयाच्या पलीकडे, त्यामुळे त्याला उत्तर कुरु असंही म्हणतात.
बर. एवढा एवढा पलीकडे आहे का तो?
हां हां
एवढा पुढे येतो म्हणजे आजच्या भारताच्याही बाहेर येतोय का तो? बर.
हां आजच्या भारताच्या पलीकडे येतो तो.
चीनमध्ये आलं बेसिकली.
मला वाटतं चीनच्या अलीकडेच असेल, नेपाळ आणि असावा, I am not sure.
बर. बर. कारण हिमालयाच्या ते तीन चार हे आहेत म्हणजे, हा हा, उपगिरी, अंतर्गिरी, बहिर्गिरी वगैरे असे येतात.
Ranges, mountain ranges. हां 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 एक तिबेटपर्यंत जातो हिमालय.
हा हा, करेक्ट.
पंडुराजाची दुसरी बायको जी होती माद्री, जिच्यातनं नकुल आणि सहदेव आले, ती या मद्र देशाची राजकन्या म्हणून माद्री.
हम्म. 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 हम्म.
मगध तर आपल्याला माहिती आहे, आपण बोललो.
मगध तर आहेच.
साऊथ बिहार, हा जरासंधाची राजधानी, ज्याच्या मुली याचा आपला कंसाच्या, हां कंसाच्या बायका होत्या, म्हणजे हा त्यांचा फादर इन लॉ.
बिहार. हो, साऊथ बिहार. करेक्ट. करेक्ट. अस्थि आणि प्रप्ती. हम्म. हम्म.
आणि हा आता बघतो, विचार करे, हे बिहार आहे, इकडं युपी आहे जिथं वृंदावन आहे आणि मथुरा आहे, त्यामुळे हे शेजारीच आहे, त्यामुळे हा कंटिन्युअस अटॅक करतोय Strategically.
हम्म. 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 Right right right.
मग श्रीकृष्ण हां की नरसंहार होऊ नये, प्रत्येक वेळे लढायचं, प्रत्येक वेळे सैन्यबळ खर्ची घालायचं,
आता कळतं की द्वारकेला का नेलं ते. हम्म. हम्म. आणि आर्मी, हा एक्झॅक्टली, आर्मी खच्ची व्हायला लागली.
अन्न खर्ची जातं, वेपन्स जातात, वेळ जातो, फॅमिलीज डिसलोकेट होतात.
होय. होय.
हे सगळं टाळण्यासाठी श्रीकृष्ण काही रणछोडदास नव्हता, त्यांनी स्ट्रॅटेजिकल पॉलिटिकल प्लॅनिंग केलं,
जिथे जे करायला पाहिजे तिथे ते केलं.
ते केलं.
हम्म.
म्हणजे सगळ्यात म्हणजे war is the last res resort of a warrior.
होय.
त्याच्या आधी तो हर प्रकारे प्रयत्न करतो की युद्ध होऊ नये.
ते जौहर नावाचा जो प्रकार असतो माहिती आहे?
हां, त्या स्त्रिया राजस्थानमध्ये जशा उड्या घ्यायच्या.
बरोबर आहे. तर त्यांचे जे हे होते राजपूत होते ना राजा, त्यांचा पण असायचा की एकदा गेले ते युद्धाला की ते परत नाही येणार.
हां. हम्म. हम्म. बर.
म्हणजे ते जर हारले तर मरतील तिकडे, पण परत नाही येणार.
बर.
पण हे काय झालं की ज्या प्रचंड प्रमाणात आक्रमणं झाली ना, त्यांनी राजेच नाहीसे व्हायला लागले.
हम्म. हम्म.
शिवाजी महाराज आग्र्यातून परत का आले?
हम्म.
ते स्वराज्यासाठी आलेले.
हम्म.
म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं काय, मला कोणाला कमी नाही लेखायचं, ते राजपूत राजे ग्रेटच होते, त्यात काय वादच नाही, प्रश्नच नाही.
हम्म. हम्म.
पराक्रम आहे, सगळं आहे, त्यांचा पराक्रम आहे.
हम्म.
पण जिथे जे करायला पाहिजे इन the greater एक फ्युचर, फोरसिएबल फ्युचर म्हणून ते केलं.
हम्म. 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 हम्म.
शिवाजी महाराज तिथून लिटरली पळून आले आग्र्याहून.
सुटका केली त्यांनी स्वतःची.
होय, सुटका केली. तर जे करायला हवं होतं ते त्यांनी केलं. सेम ॲज रणछोडदासचा तू उल्लेख केलास म्हणून म्हटलं.
हम्म.
रणछोडदास आणि हे आपण आज जे नाव तसं पाडलेलं आहे, हां, आपण जे
मला रँचोच आठवला. <laughs> रँचो कुठून आला? गांधार जे प्रेझेंट कंदहर आहे, काबूल, कंदहर, गांधार नरेश, गांधारी यांचा इतिहास प्रचंड मोठा आहे. तक्षशिला हे त्यांचं कॅपिटल होतं.
अरे
जे तक्षशिला सध्याच्या रावळपिंडी पाकिस्तानमध्ये.
होय,
तक्षशिला विद्यापीठ आपल्याला माहिती आहे, नालंदा आणि तक्षशिला हे जे वर्ल्ड रिनाउंड.
प्राचीन, हो.
आणि आणखी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कौटिल्य म्हणजे चाणक्य हे तिथे प्रोफेसर होते तक्षशिलामध्ये चंद्रगुप्त मौर्यांच्या काळात.
हम्म. हम्म. काय काय खरोखर.
<laughs> हे नागराज तक्षक हे जे होते, तर तो जन्मेजयचं जे झालं की त्या सर्पदंशानी मग त्यांनी तो यज्ञ केला आणि सगळ्या सर्पांचा बळी दिला गेला, ते सगळं इथं झालं.
हो हो, ते सगळं तिकडे झालं.
हां, तक्षशिलामध्ये. तर तो तो सगळा संहार झाला ना खूप मोठा सर्पांचा, ते सगळं तिथं घडलेलं आहे.
हो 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 हो. अरे बा,
तर ते तक्षक राज मूळ जो नागराज होता त्याच्यावरनं ते तक्षशिला
ओ बर बर बर.
असं. म्हणजे
अरे मी कधी विचारच नाही केला असा.
म्हणजे हे नागलोक, म्हणजे हे नाग वंशीय जे होते ते किती,
हम्म हम्म हम्म
हेच नागालँडचं पण आहे तू जर विचार केला नॉर्थ ईस्टला, आणि ते अजूनही तिथे नागांची पूजा करतात, तिथूनच ते नागालँड झालंय.
हम्म. नाग, हो, नाग आहेच. हो, बरोबर बरोबर.
असंही असू शकतं की हा जो म्हणजे जनरली अशी मान्यता आहे की हा यज्ञ झाल्यानंतर ते सगळे सर्प पाताळात गेले, Which means south अमेरिकेला गेले.
हम्म हम्म. हो.
काही जण इकडे गेलेले असू शकतात नॉर्थ ईस्टला, फार असंही असू शकतं.
हम्म हम्म हम्म. शक्य आहे.
बाय the way, हा मला मगाशी तुला हा मुद्दा म्हणायचा होता की सगळं झालं, गांधारी आहे, कुंती आहेत, युद्ध संपलेलं आहे, विदुर आहेत आणि युधिष्ठिर आहेत.
हम्म.
आता तसं पाहायला गेलं तर हे युद्ध संपे संपेपर्यंत महाभारत कुरुक्षेत्रावरती तर फक्त पांडव जिवंत आहेत, बाकी सगळ्यांचा संहार झालाय, बरोबर. इकडे राजवाड्यांमध्ये जे उरले ते पण एकमेकांपासून अलिप्त झालेत. आणि म्हणजे गांधारी आणि युधि आपला हे गांधारी आणि धृतराष्ट्र ह्यांच्यात बोलण्यासारखं काही राहिलंच नाही आता.
धृतराष्ट्र.
शंभर पुत्र मारले गेले डोळ्यासमोर. चूक आहे चूक आहे माहिती आहे, पण एक पुत्र प्रेमात वेडा झालाय. गांधारी आहे ती पतिप्रेमात आणि पुत्रप्रेमात वेडी झाली आहे, आंधळी झाली आपण म्हणू शकतो. कुंतीनी तर अतोनात गोष्टी सहन केलेल्याच आहेत आणि शेवटी तिचंही हृदय हे कोमल असल्याने समोरचे जे गेलेत तेही आपलेच होते, मोठे मोठे महारथी होते, त्यामुळे तीही दुःखातच आहे. विदुर एकमेव असा आहे जो विवेकपूर्ण आहे आणि त्याला माहिती आहे योग्य काय अयोग्य काय, त्यामुळे तो स्थितप्रज्ञ आहे आणि यमाचा अवतार.
हम्म. बरोबर. होय, यमाचाच अवतार आहे तो.
आणि हाच यमाचा पुढचा अवतार म्हणजे युधिष्ठिर आहे, अंशावतार.
अंशावतार.
तर हे सगळं झालंय, आता निजगमनाची वेळ झालेली आहे. श्रीकृष्णांनी अवतार कार्य समाप्त केलेलं आहे. त्याच्यानंतर काय घडलंय तर हे पाच पांडव आणि द्रौपदी हे स्वर्गरोहणाला निघाले. तर आता इथं पण हा म्हणजे जसे ते चालत जातात तसं भारतातलं बॉर्डरवरचं माणा नावाचं गाव आहे, ज्याला, आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आजपर्यंत इंडियाज लास्ट विलेज म्हणून त्याला ओळख होती, ते तेच आहे.
बर. ते तेच आहे का? तिथे टुरिस्टला जाऊन देत नाहीत?
नाही देतात देतात हां देतात अगदी.
देतात का?
तिथं एक टपरी आहे जिथे चहा मॅगी वगैरे मिळते, तर त्याच्यावरती एक बोर्ड आहे जो खूप फेमस आहे, जो आता इंस्टाग्राममुळे तर अतिच फेमस झाला आहे, लास्ट विलेज ऑफ इंडिया माणा असं ते त्याला बोर्ड आहे तिथे.
बर. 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 बर.
तर आता जस्ट रिसेंटली म्हणजे आपण बोलतोय त्याच्या की गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी एक गंमत केली आहे, फर्स्ट विलेज ऑफ इंडिया असं त्याचं हे केलं आहे की इथून भारताची सुरुवात होते असं त्याला त्यांनी चेंज केला आहे तो बोर्ड.
बर बर बर. इथून भारत सुरू होत अशा अर्थाने. वा वा. बर. इंटरेस्टिंग. बर.
हां, तर तर इथं या माणाच्या पुढे जेव्हा आपण जातो तेव्हा ते व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि ते सगळे, आणि तिथून पुढे व्यास गुफा आहे जिथं व्यासांनी महाभारत सांगितलं आणि गणपतींनी लिहिलं, ती ती गुफा तिथे आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
तिथं सरस्वती नदी अजूनही वाहते, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष दिसते असं म्हणतात.
हम्म. दिसते, गुप्त नाही आहे ती?
हां, नाही गुप्त रूपाने नाही, गुप्त रूपाने ती प्रयागराजला आहे त्रिवेणी संगमात आणि इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी, म्हणजे फार गुजरातपासून ते सगळे ती गुप्त रूपानेच वाहते आता तिचे चॅनल्स, पण तिथं ती दिसते आणि तिला सरस्वती नदीच मानतात.
बर. हां हां. हां हां. हां. होय. हम्म. हम्म. हम्म.
आणि तिचा फ्लो इतका जबरदस्त आहे की इकडून तिकडे जायला मध्ये खूप मोठा गॅप होता. तर भीमानी द्रौपदीला जाता यावं म्हणून एक खूप प्रचंड मोठी शिळा आडवी पाडली होती, तर त्याला भीम पूल म्हणतात.
बर. बर. बर.
हे हे सगळं तिथे आहे आता.
बर.
आणि तिथून पुढे स्वर्गरोहिणी नावाचा एक ग्रुप ऑफ माउंटन्स आहेत. तर
अच्छा, हे तिकडे गेलेत का मग पुढे? बर.
हां, सो हे तिकडनं चालत गेले आणि इथनं पुढे जो प्रवास सुरू झालाय ना, मग श शरीर प्रकृतीप्रमाणे सगळ्यात आधी द्रौपदी, मग सहदेव, मग नकुल, अर्जुन, भीम आणि युधिष्ठिर.
हो. होय.
आणि मग युधिष्ठिर वर गेला, त्याच्यासोबत एक कुत्रं होतं श्वान, मग ते शेवटपर्यंत. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे स्थान आहे स्वर्गरोहिणी नावाचं, there is a mountain Swargarohini नावाचं, आणि it is अनकॉन्कर्ड.
हो, हे स्थान आहे. बर.
म्हणजे जगात काही काही असे अजूनही पीक्स आहेत which are अनकॉन्कर्ड, ज्यांच्यावरती कोणी गेलं नाही आहे. त्याच्यापैकी कैलास एक आहे.
हम्म.
आणि आता कैलास तर एक, कैलास हा विषयच फार मोठा आणि इंटरेस्टिंग आहे.
हो, मोठाच विषय. हो.
आणि आता ऑफिशियली तिथे बॅन आहे, त्यामुळे तिथे कोणी चढूही शकत नाही. पण इत इतिहासात कोणीही चढलेलं नाही. मिलारेपा नावाचे एक बौद्ध हे होते जे बाराव्या शतकात योग मार्गाने वर गेले होते असा एक उल्लेख आहे.
बर.
ते सोडून दुसरं कोणी कैलास चढलेलं नाही आहे आणि आता तर ऑफिशियली अलाउडही नाही आहे. मध्ये चायनानी प्रयत्न केलेला तर संपूर्ण जगभरातनं त्यांच्यावर टीका झाली, कारण हिंदू, बुद्ध, टाओ आणि जैन या सगळ्यांसाठी तो अतिशय प्रचंड महत्त्वाचं तीर्थ आहे.
तीर्थ तीर्थच आहे ते. हो.
त्यामुळे मग त्यांनी आता बॅन केलं आहे ते. पण तो एक आहे. तसा हा Swargarohini आहे जिथं कोणी चढलेलं नाही आहे. आणि का चढलं नाही आहे तर ते जॉग्राफिकली इतकं अवघड आहे ते चढणं, आणि तिथे इतके जोरात वारं वाहत असतं, तो असा व्हर्टिकल क्लाइंब आहे त्यामुळे.
हम्म.
आणि हे स्थान आहे, म्हणजे मला सांगण्याचा उद्देश हा आहे की ठीक आहे कथा तुम्ही रचली असेल, पण तुम्ही ते स्थान कसं काय इमॅजिन केलं.
इवन नरकासुराची नगरी
प्रागज्योतिषपूर,
ती आसामच्या पलीकडे म्हणतात ना?
हां, आसाममध्ये गुवाहाटी जिथे आहे तिथं ही नरकासुराची राजधानी होती.
हम्म.
कामाख्या हे जे अतिप्रसिद्ध मंदिर आहे शाक्त तंत्रामध्ये, याचं खूप महत्त्व आहे. तर ही कामाख्या देवी कामाक्षी ही त्यांची ग्रामदेवता होती. तिची स्थापनाच मुळात नरकासुराने केली असं असं म्हणतात.
अरे बाप, एवढं जुनं आहे का ते?
हां, म्हणजे हे literally goes back to more than five thousand years.
दगडीच मंदिर आहे का म्हणजे असं?
नाही, हां, हे कामाख्याचं मंदिर नंतर ती त्याची रचना अनेक कसं होतं ना, आपण एखादी रचना करतो over the years, hundreds of years, डागडुजी होते, मग नवीन राजा आला, नवीन सत्ता आली की ते ऑफकोर्स त्याचं रिनोव्हेशन करतात, पण मूळ जो विग्रह असतो, मूर्ती असते, त्याची स्थापना कोणी केली हे खूप महत्त्वाचं असतं.
हम्म. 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 हा, ते डागडोजी वगैरे ते सगळं. हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हो हो. हम्म. हम्म.
ती मूर्ती आली कुठून, त्याची प्राणप्रतिष्ठा कोणी केली, तर ही तेव्हापासून आहे असं असे हे आहेत उल्लेख. आणि हा, तर ही गंमत अशी आहे की हा युधिष्ठिर एकटा वर जातो, मग त्यांचं ते होतं की श्वान चालणार नाही वगैरे, तो म्हणतो मग मी पण येत नाही, कारण he is the only व्यक्ती सदेह जो स्वर्गात गेलाय. आणि शेवटी मग ते सगळं होतं, तो वर जातो स्वर्गात, त्याला एंट्री मिळते आणि तो बघतो तर दुर्योधन, कर्ण हे सगळे आधीच तिथे आलेले असतात.
हम्म.
तो फार आश्चर्यचकित होतो की तुम्ही तुम्ही कसे काय.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणजे जो युद्धात मारला जातो तो तो हां तो पहिला वर जातो असं
हो, तो क्ष क्षत्रिय जो आहे ज्याला युद्धात मरण हो. हो. आता ही आख्यायिका का महाभारतातलं?
<laughs> हे मी नाही सांगू शकत, कारण माझा इतका गाढा महाभारत टेक्स्टचा हां अभ्यास नाही आहे आपला.
आपण आपण बघून नंतर चर्चा करू.
डेफिनेटली.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण.
Adhyatma Vishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय आहे ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून सीझन टू घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.